Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे 22 November. तर आज आमच्या लग्नाला 27th year झालेले आहे. हो, 27 वर्ष झाले आमच्या लग्नाला. आज आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. शॉर्ट अपलोड केला होता तर खूप सगळ्या मैत्रिणींनी आम्हाला विश केलं, तर thank you so much for that. आणि आज आमच्या फ्लोअरवर तुळशीचं लग्न करणार आहोत. त्यासाठी मी काय करणार आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करेलच. आता मी जरा गडबडीत आहे, म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट तर करून घेऊ, मग पुढे काय काय करेल ते मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. देवपूजा माझी करून झालेली आहे, चंदन कपाळाला लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्या व्यतिरिक्त मी काही स्किनवर केलेलं नाही, म्हणून माझा लुक इग्नोर करा. चल,
इथे मी पातळ मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीच केलेल्या आहेत, कारण की जेवणासाठी प्रशांतजी आणि मी दोघंच आहोत.
एक वाटी तांदूळ मी घेतलं आहे आधी, अजून एक वाटी घेते आणि मला वाटतं अजून अर्धी वाटी घ्यावी. आता मला काय आयडिया नाही आहे किती लोक येतील वगैरे, तर एवढे तांदूळ आता मी स्वच्छ धुवून भात लावते याचा खीर करण्यासाठी. इथे मी साय घेतलेली आहे. हे जे पातेलं आहे ना, हे मी तूप करण्यासाठीच घेतले, काही केलं आहे ॲक्च्युली. अगदी 2 मिनिटात लोणी काढलं आहे मी आणि आता तूप काढायला ठेवलं आहे पातेल्यामध्ये. आणि आता हे तूप इथे ऑलमोस्ट कडत आलं आहे. 5 मिनटं मी अजून सेम गॅस उकळू देते आणि मग गाळून घेते.
आणि तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे बीटर आहे, तर बीटरच्या हेल्पनेच मी लोणी काढलं होतं आणि भरपूर असं तूप झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हा डब्बा माझा 1 किलो तूप बसतं याच्यामध्ये, तर जवळजवळ 3 पावशेर तूप झालेलं आहे. आणि बेरी इतकी कमी की तुम्ही बघाल चमच्याने मी जेव्हा प्रेस करेल ना, एकदम थोडीशी बेरी निघाली. आणि लहानपणी ना आमचे वडील आहे ना ह्या तुपाच्या बेरीचा आहे ना आम्हाला बाजरीचा भाकरीचा काला करून द्यायचे खूप.
3 लिटर दूध मी घेतलेलं आहे, जे की खूप छान आहे. म्हशीचं दूध आहे, त्यांना भरपूर अशी साय आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ते मी सकाळी एकदा तापून ठेवलं, आता मी परत गॅसवर तापायला ठेवते दोन्ही दूध. माझी खीर करण्याची पद्धत एकदम सोपी असते, मी तुम्हाला दाखवते आता माझी खीर करण्याची पद्धत. आता ही तूप कडवलेलीच पळी आहे. तर हा भात मी शिजवला आहे. आता माझ्याकडे ही कढई आहे, कढईमध्ये मी हा भात काढून घेते.
खीर मी का करते ते तर मी तुम्हाला सांगितलंच नाही. तर दुधाची साय देखील मी भातावर काढून घेतली आणि अशा पद्धतीने भात चांगला मी घोटून घेते. तर तुळशीच्या विवाहासाठी समोर माझ्या करुणा राहते. करुणा मस्तपैकी व्हेज पुलाव बनवणार आहे. त्यानंतर माझ्या साईडला अश्विनी राहते. अश्विनी रव्याचा शिरा बनवणार आहे साजूक तुपाचा आणि मी बनवणार आहे खीर. मीच सांगितलं की मी खीर बनवून आणेल. तर इथे मी चांगला भात असा घोटून घेऊन परत गॅसवर ठेवला आणि इलायचीची इथे मी पावडर करून घेत आहे, साखरेबरोबर दळून घेतली. काही मैत्रिणींनी सोनपापडी आणली, कोणी शेव आणली, कोणी पेढे आणले. तर आणि मी खीर बनवताना खीरमध्ये कधीच पाणी घालत नाही, तर मी राहिलेलं दूधही टाकून घेतलं आणि छान अशी मधून मधून मी तिला हलवते. गॅस मी स्लो ठेवलेला आहे आणि इलायची पावडरमध्ये मी आता जायफळ किसून घेते. खूप छान सुवासिक अशी खीर बनते. दुधाच्याच पातेल्यामध्ये त्या दोन्ही पावडर मी टाकून घेतल्या, त्याच्यामध्ये दूध टाकलं. अशी डायरेक्ट पावडर टाकले तर लम्स बनतात. आणि हे बघा दोन्ही मिक्स करून छान असं ते दूध आता मी खिरीमध्ये ॲड करून दिलं आणि मस्तपैकी सगळं असं हलवून घेतलं. मी जसं म्हटलं गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आणि अंदाजेच मी 4 वाट्या साखर घेतली. कमी गोडच ठेवली कारण की खूप जास्त गोड खाल्ली नाही जात. आणि माझी खीर सगळ्या मैत्रिणींना खूप आवडली. बऱ्याच जणी बोलल्या की छान केली आहे खीर, जास्त गोड नाही काही नाही, मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने गॅसवर खीर शिजत होती. आणि इकडे मी साजूक तूप घेतलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये मनुके, काजू बदाम कुटून टाकले, चारोळी टाकली आणि ते छान असं परतवून घेतलं. आणि आता मी हे खीरमध्ये ॲड करणार आहे. मी जसं म्हटली माझी खीर करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. कधी मी तांदूळ भिजवून मिक्सरमध्ये ग्राइंड करून करत असते, पण मी आज भात शिजवून केली. खूप छान लागते अशी पण खीर खायला. तर हे बघा तुम्ही बघू शकता इथे माझी मस्तपैकी कढईभर खीर करून झालेली आहे. अजून 1 लिटर दूध होतं फ्रीजमध्ये रतिबाचं, ते पण म्हणजे रोज घेतो त्याला रतिबाचं म्हटलं जातं, तर ते पण दूध मी इथे ॲड केलं आणि जवळजवळ 4 लिटर दुधाची मी इथे ही खीर बनवलेली आहे. प्रशांतजी इथे मॅच बघताय, मी चालले मैत्रिणींकडे, त्या काय करताय बघते, त्यांची चालली आहे तयारी.
वास तर खूप छान येतोय. इथे पुलाव बनतोय आणि हा का
काकडताई पुलाव बनवत आहे. हा. हे सगळे माझे हेल्पर हेल्पर लोक आहेत हाताखाली. हा.
<laughs> हा आणि मेन शेफ ज्या आहेत त्या काकडताई आहेत.
मी कुक आहे. हो हो.
आणि हे बघा इथे तुम्ही बघू शकता किती छान मस्त कलर आलेला आहे पुलावला. इकडे पण आहे का? इकडे ठेवलेला आहे. 3 किलो आहे ना टोटल?
4 किलो.
4 किलो का? खूपच छान कलर आहे, तुम्ही बघू शकता पुलावचा. आणि ह्या बघा या सगळ्या जणी मिळून इथे पुलाव करताय.
आमची सुनबाई फक्त टेका द्यायला आलेली आहे. हा, सगळं सासांना करावं लागतं.
<laughs> अच्छा
हा.
अच्छा, या सुनबाई आहे काकडताईंच्या, म्हणून आता सासू म्हटल्यावर सुनेला डायलॉग मारणारच नाही का?
हो, काकडताईंच्या. हो.
तर सगळं काम करून झाल्यावर सुनबाई आलेल्या आहेत.
हा, खूप बिझी आहे त्या, सासू रिकामीच आहे.
आणि हे बघा इथे चाललंय कांदा कोथिंबीर चिरायचं काम, कोशिंबीरची तयारी चालली आहे जोरात.
त्याच्यात कालवायचं.
मीच केलंय हे सगळं.
हो,
या सगळ्या आता आल्या.
मी तर आताच आली फक्त पकडायला.
वासाने आल्या त्या, वासाने.
हो, छान वास येतोय.
वासाने आली.
तर करुणाच्या घरामध्ये व्हेज पुलाव बनतोय आणि प्लस कोशिंबीरची तयारी चालू होती. आणि इकडे अश्विनी राहते ती, ही बघा अश्विनी उभी आहे, ती प्रसाद आणि पापड तळून आणले होते तिने खूप छान. तर इथे आम्ही आता तुळशीला सजवण्याची तयारी केलेली आहे. जातं पण आलं आहे लिफ्टमधून, हळद दळायची त्याच्यासाठी. आणि बाहेर इतका लाईट नाही आहे, त्याच्यामुळे मी फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आम्ही आमच्या तिघींच्या तुळशा आणि अजून हे बघा 1-2 तुळशा आल्यात. तर एक साडी आहे माझ्याकडे सिल्कची, जी मी फक्त गुढी उभारायलाच वापरत असते गुढीसाठी. तर ती मी कधी नेसली नाही, म्हणजे घालत नाही. तर मग मी तीच साडी इथे घेतलेली आहे. तर ज्या काकडताई आता पुलाव करत होत्या ना, त्या ताईंनी माझी तुळशी जी आहे ती सजवली. नंतर पूर्ण त्यांनी केलं आणि खूप सुंदर खूप सुंदर सजवली, खूप छान वाटलं. तर हे बघा बराच वेळ आमचं चालू होतं तुळशीला साडी घालणं. आणि आता घर जवळच म्हणजे त्याच फ्लोअरवर असल्यामुळे मग एक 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 एक. आणि मला खूप छान वाटतंय कारण की मी फर्स्ट टाईम तुळशीचं लग्न करते. इव्हन माझ्या आईने पण कधीच तुळशीचं लग्न केलं नाही. मी आईला म्हटले सुद्धा आज जेव्हा सिन्नरला गेली होती, आज बघा आज सोमवार आहे, तर आईला मी म्हटले की तू कधीच नाही केलं म्हटलं आई. तर मी फर्स्ट टाईम करते, या गोष्टीचा मला खूप आनंद होत होता. आणि म्हटलं चला या मैत्रिणींच्या निमित्ताने. तर हे बघा प्रशांतजी पण लाईटिंगचं काही करण्यासाठी आले होते 1-2 मिनटासाठी, तेवढाच त्यांचाही हातभार. वास्तविक करुणा आणि अश्विनी त्यांनी आदल्या दिवशीच रात्रीची लाईटिंग लावून दिली होती फ्लोअरवर. इव्हन त्यांनी हा फ्लोअरसुद्धा क्लीन करून घेतला होता. तर हे बघा काकडताईंनी माझी तुळशी किती छान सजवली, तुम्ही बघू शकता. 2 नंबरची आहे माझी. तर चौघींच्याही आमच्या तुळशा आणि जातं देखील इथे ठेवलेलं आहे. गाणे चालू आहेत म्हणून मला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे इथे.
तुलसी विवाहासाठी मी अशा पद्धतीने तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बायकांनी मिळून ठरवलं की काठापदराच्या साड्या घालायच्या, म्हणून मी पण काठापदराची हिरव्या कलरची साडी घातली. बाहेर गाणे चालू आहे, 6 वाजत आले, अजून बाकीच्या बायका तयार होऊन आलेल्या नाहीये. मी छान अशी तयार झाले, आता दिवे वगैरे लावून घेते.
एक साजणी या खुळ्या क्षणी वेड लावतो जीवा तुझाच गोडवा स्वर्ग हा नवा.
आणि तुळशीचा विवाह करण्यासाठी हे बघा आम्ही किती छान छान तयार होऊन आलेलो आहोत. काही नवीन मैत्रीण जॉईन झाल्या आहे. या ताई नव्या आहे, काय नाव ताई तुमचं? शोभा. आणि त्या ताई ज्योती ताई ह्या नवीन जॉईन झालेल्या आहे आणि सगळ्या अशा छान तयार होऊन आल्या आहे. थोड्याच वेळात आता आम्ही तुळशीच्या विवाहाला सुरुवात करणार आहोत.
हाय, मी योगिता खांदवे, मी सुमुखमध्ये राहते.
अच्छा, याच बिल्डिंगमध्ये राहता का?
सुमुखमध्ये.
अच्छा, आणि तुम्ही?
हॅलो, मी रोहिणी संतोष पिल्ले, मी अथर्व 601ला राहते.
हाय, मी सोनाली. <laughs> स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>
कुठे गेला तुळशी जवळ तुझ्या.
सवासनीनी कुठली हळद?
एवढं लाजतंय का नवऱ्याचं नाव घ्यायला?
काय ग बाई, आठवे ना का? एकादशीच्या दिवशी सवासनींनी कुठली हळद, प्रवीण रावांचं नाव घेते तुळशी मातेच्या लग्नाच्या
दिवशी.
तुळशी मातेचा लग्न विवाहाचा दिवस.
बर, छान छान.
पार्वती शैलेश रावांचं नाव घेते तुळशीच्या लग्नाच्या दिवशी.
चांदीच्या वाटीत साखरी खडे साखरेचे खडे, मधुकररावांचे घेते.
नाही नाही, खाली नाही जायचं.
मधुकररावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या पुढे.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, सुदामरावांचं नाव घेते तुळशीच्या लग्नाच्या दिवशी.
अरे वा, छान छान.
जमल्या सगळ्या मैत्रिणी, आज आहे तुळशीचं लग्न, प्रशांतरावांचं नाव घेऊन मी त्यांच्या संसारात मग्न.
अरे वा, छान छान.
कपालेश्वराच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
नदीच्या काठी हिरवीगार झाडे, आकाशरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, भगवान रावांचं माझ्याशिवाय पानं झाले ना.
दारातील तुळशी समोर सुंदर रांगोळी मी काढते, निलेश रावांचे नाव घ्यायला मला खूपच आवडते.
तुळशीला वाहतात शालिग्राम, कृष्णाला वाहतात तुळस. समाधान रावांसोबत सुरू झाली माझ्या जीवनाची नवी वाटचाल.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, प्रशांत रावांचं नाव घेते तुलसी विवाहाच्या दिवशी.
आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, सचिन सोबत असताना संसाराचा पाय होईल भक्कम.
छान छान छान. सगळ्यांनी छान अशी नावं घेतलेली आहेत. सुनंदा राहिल्या, सुनंदा.
एक स्पेशल नाव घ्यायचं राहिलंय अजून.
सासर माहेर माझं हौशी, राकेशरावांचं नाव घेते तुळशीच्या लग्नाच्या दिवशी.
छान छान छान.
स्पेशल नाव.
अच्छा.
हॅलो, चिवडा करते ताजा, चहा करते स्पेशल, प्रवीण रावांचं नाव घेते सर्व मैत्रिणींकरता स्पेशल.
अरे वा. आणि आता इथे हळद फोडण्याचा, हळद दळण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे.
आणि इथे छान आम्ही सगळ्या जणी मस्त तयार होऊन आलेलो आहोत आणि विवाहाच्या आधी आमची फोटोग्राफी चालली आहे. आता आम्ही विवाहाला सुरुवात करणार आहोत तुळशीच्या. आता आम्ही तुळशीचे नवरदेव आपले बालगोपाल त्यांना घेऊन जात आहोत लग्नासाठी, बरोबर ना?
<laughs> चला चला, मुलीवाले बाहेर या.
मुलीवाले कमी, चला सगळे नवरदेवाकडून.
डीजे वाजवा ना जरा, नवरदेव आला तर.
नाही, काही नाही, आपण दाखवू ना.
अच्छा, हे बाकीच्यांचं
स्वागत आहे तुमचं. मुलाकडच्यांचं छान स्वागत केलंय आम्ही फुलं वगैरे टाकून. हा, जरा चेहरे फुलवा जरा. अहो, तुम्ही लय पाठीमागे होताय हो.
वाले दुल्हनिया ले जाएंगे.
हाय फुला जरा, हसा जरा, हसा हसा हसा. नाही बाबा, जरा समजून घ्या थोडंसं मुलीवाल्यांना. खूप तयारी करतोय बाई आम्ही. मग नाही नाही, तुम्ही आले
एवढा शॉर्टकट चालणार नाही बरं का.
तुम्ही आले फक्त नटून खटून. मुलावाल्यांना काय फक्त यायचे उठून.
Face expression.
देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच म्हणतात मायाळू कणवाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच म्हणतात मायाळू कणवाळू. गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलैयान गायसनी मिळत्यात वळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलैयान गायसनी मिळत्यात वळू. नाही निवलीच पायाला आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा.
ए डीजे वाल्या.
16व्या वर्षात, अरे 16व्या वर्षात, 16व्या वर्षात समद्याच्या काकीत येतोय प्रेमाचं वळू. 16व्या वर्षात, 16व्या वर्षात समद्याच्या काकीत येतोय प्रेमाचं वळू. आणि आठवण येऊन कुणाची तरी मन जीव लागतोय तळमळू. पाटलानं पोरगी, पाटलानं पोरगी उजवली कला लगीन करतोय बाळू. हे ऐकून आमच्या बिपिनाचं गांडूळ लागलंय बघ वळू. आम्ही लग्नाळू, हे आम्ही लग्नाळू.
पूजेला सुरुवात करण्याआधी मी आचमन करून घेतले. त्यानंतर मी तुपाचा जो दिवा होता त्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा केली. त्यानंतर कलशाची स्थापना केली, गणपती बाप्पांची पूजा केली आणि नंतर बालगोपालांना हळद लावून त्यांची उष्टी हळद मी इथे तुळशीला लावत आहे. तर पुढचा व्हिडिओ देखील खूप छान असणार आहे. आमची खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने ॲनिव्हर्सरी साजरी केली गेली. तुम्हाला तो व्हिडिओ नक्की आवडेल. तो व्हिडिओ बघायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी विनंती करेल की कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. सगळ्या तुळशी बघा किती सुंदर दिसत आहे. खूप छान वाटलं मला, खूप मजा आली, खूप आनंद लुटला आम्ही.